नमस्कार, मी श्रावणी आनंदराव निकम, अमरकोर विद्यालयाची विद्यार्थिनी, इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. इयत्ता दहावीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील डॉक्टर नीलिमा गुंडी यांचा बोलतो मराठी हा पाठ अभ्यासायला आहे. या पाठाविषयी आपण थोडीशी हितगुज करूया. डॉक्टर नीलिमा गुंडी या अभ्यासू, चिंतनशील व भाषेवर प्रेम करणाऱ्या लेखिका आहेत. त्यांनी मराठी भाषा, तिचे सौंदर्य आणि तिचे महत्त्व यावर विचार मांडले आहेत. लेखिका सांगतात की आपण रोजची व्यवहारातील भाषा म्हणून मराठी बोलतो, लिहितो, वाचतो, परंतु तरीही मी मराठी बोलतो असे ठामपणे सांगताना संकोचतो. कारण आपण इंग्रजी बोलणाऱ्यांना जास्त महत्त्व देतो. इंग्रजी येत असल्यास समाजात प्रतिष्ठा वाढते असे गृहीत धरले जाते. त्यामुळे आपण आपल्याच मातृभाषेबद्दल न्यूनगंड बाळगतो. लेखिका सांगतात की मराठी ही आपल्या स्वाभिमानाची भाषा आहे. तिच्यात संस्कृती, इतिहास, विज्ञान, कला, काव्य हे सर्व काही सामावलेले आहे. आपण इंग्रजी शिकलो, यापुढेही शिकत राहू, परंतु मराठीवर प्रेम करणे आणि तिचा अभिमान बाळगणे हे आपले परम कर्तव्य आहे. मराठीचा अपमान करणारे किंवा तिला कमी लेखणारे विचार हे मुळातच चुकीचे आहेत. लेखिका म्हणतात की मराठी ही केवळ एक व्यवहाराची भाषा नाही, ती आपल्या अस्मितेची भाषा आहे. तिचा वापर आपण अभिमानाने करायला हवा. शाळेत, घरात, समाजात मराठीचा आदर हा झालाच पाहिजे. आपल्यातील अनेक जण इंग्रजी बोलताना स्वतःला मोठे समजतात, परंतु हे मानसिक गुलामगिरीचे लक्षण आहे. मराठीचा वापर वाढवणे म्हणजेच आपली संस्कृती टिकवणे होय. मराठी भाषेचा अभिमान बाळगा, शुद्ध बोला, तिला कमी लेखू नका. इंग्रजी शिका, पण मराठीलाही विसरू नका. मराठी ही आपली मूलभूत ओळख व अस्मिता आहे. मराठी ही आपल्या आईची भाषा आहे. तिचा वापर करताना कधीही कमीपणा वाटू नये. मी मराठी बोलतो असे अभिमानाने सांगणे म्हणजेच आपल्या संस्कृतीवर प्रेम करणे होय. मराठीचा शुद्ध, गोड आणि आदरपूर्वक वापर करावा. लेखिका म्हणतात, मराठीचा वापर करताना शुद्ध शब्दप्रयोग, योग्य व्याकरण आणि गोड भाषा वापरली पाहिजे. उदाहरणार्थ, गारा पडतात असे म्हणणे योग्य आहे, गारा वाहतात नाही. शुद्ध भाषा म्हणजे चांगला विचार आणि चांगले व्यक्तिमत्व. शुद्ध मराठीमुळे संभाषण प्रभावी होते. आपण मराठी शुद्ध बोललो तर पुढच्या पिढ्यांमध्येही ती शुद्ध राहील.
मराठी ही केवळ एक भाषा नाही, ती आपल्या संस्कृतीची आणि स्वाभिमानाची ओळख आहे. मराठीमध्ये आपल्या इतिहासाची, साहित्याची, धर्माची, कलेची, विज्ञानाची अमूल्य संस्कृती जपली आहे. ही भाषा म्हणजेच आपल्या संस्कृतीचे जिवंत रूपच आहे. संत तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचारही मराठीमध्येच आहेत. आपल्या बोली, प्रादेशिक म्हणी हे सारे आपली ओळख सांगतात. मराठी वाचणे, बोलणे, लिहिणे हे आपली मुळे घट्ट करतात. मराठी भाषेची सद्यस्थिती. मराठी भाषेची सद्यस्थिती काही अंशी भयावहच आहे, असे अनेक अनुभव सांगतात. याची मुख्य कारणे आणि परिमाणे पुढीलप्रमाणे सांगता येतील. घराघरातून मराठीचा लोप. शहरी भागात पालक मुलांशी इंग्रजी किंवा हिंदीतच संवाद साधतात. मराठी शाळांचे प्रमाण कमी होत चालले आहे. इंग्रजी शाळांना दिले जाणारे प्राधान्य आणि मराठी शाळांकडे होत असलेले दुर्लक्ष. उच्च शिक्षणातील मागे पडणे. इंजिनिअरिंग, मेडिकल, मॅनेजमेंट आणि लॉ अशा अभ्यासक्रमात मराठी माध्यम नाही. शासन धोरणात मराठीचे स्थान दुय्यम आहे. रोजगारात भाषा कौशल्यास महत्त्व नाही. बँका, खाजगी कंपन्या तसेच I T क्षेत्रात मराठीला महत्त्व नाही. मुलाखती, कार्यशाळा, प्रशिक्षण हे सर्व इंग्रजीतच होत असल्याने मराठीचा वापरच होत नाही. साहित्य, वाचन संस्कृती आणि माध्यमे. वर्तमानपत्र वाचण्याची सवय आता कमी झाली आहे. सोशल मीडियावर इंग्रजीचेच वर्चस्व गाजत आहे. नवे लेखक तयार होत असले तरी त्यांना व्यासपीठ, वाचक वितरण याबद्दल अडचणी निर्माण होत आहेत. भाषेच्या अभिमानाचा अभाव. इंग्रजी बोलणे म्हणजे हुशारी अशी मानसिक अशी मानसिकताच रुजली आहे. मराठीला दर्जा आहे, पण वापराचा आत्मविश्वास कमी. ग्रामीण भागातील स्थिती. अजूनही मराठी शिक्षण आहे, परंतु शहरीकरणामुळे तिथेही इंग्रजी माध्यमाच्या शाळांचा प्रभाव पडत आहे. भविष्यातील धोके. भाषेचा वापर कमी झाला तर साहित्य, संस्कृती, लोकगीते, बोली, म्हणी, व्यवहार भाषा या सर्व नष्ट होतील. समाजाची विचार करण्याची पद्धत, शब्दसंपत्ती, अभिव्यक्ती कमकुवत होईल. भाषा केवळ एक विषय म्हणून उरेल, व्यवहारातून ती हद्दपारच होईल. यावर आपण काय उपाय केले पाहिजेत? घरी मुलांशी शुद्ध मराठीतच बोलले पाहिजे. मराठी पुस्तके, कथा, कादंबऱ्या वाचल्या पाहिजेत. शाळांमध्ये मराठीचा वापर सक्तीने केला पाहिजे. मराठीचे तंत्रज्ञानातील स्थान वाढवले पाहिजे. सोशल मीडियावर मराठीचा जास्त वापर करणे. मराठी अभिमान कृतीत उद उतरवणे, केवळ उत्सवापुरते ते मर्यादित न ठेवणे.
तर एकूणच मराठी ही भावभावनांची भाषा, विविध विरामचिन्हे, अलंकार, वृत्ते, समास या सात शृंगाराने नटलेली भाषा आहे. जो गोडवा आई या शब्दात आहे तो मम्मीमध्ये नाही. जी आत्मीयता बाबा या शब्दात आहे ती डॅडीमध्ये नाही. हीच तर खरी श्रीमंती आहे आपल्या मराठी भाषेची. म्हणूनच आपण सार्थ अभिमान बाळगावा मी मराठी भाषिक असल्याचा. मग बघा, मराठी पाऊल नक्कीच पुढे जाईल, यात शंकाच नाही. धन्यवाद.